लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांकडून अर्पण केलेल्या सोन्या चांदीच्या आकर्षक वस्तूंचा जाहीर लिलाव करण्यात येतोय. लालबागच्या राजाला मोठ्या प्रमाणात भाविकांनी सोन्या चांदीच्या वस्तू अर्पण केलेल्या आहेत. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
लालबागच्या राजाला चरणी अर्पण केलेल्या भाविकांकडून मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीचा जाहीर लिलाव जो आहे मंडळाकडून केलेला जात आहे. आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने जे आहेत भाविक सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे सोन्या चांदीचा जो आहे तो लिलाव पार पडतोय. या भाविकांनी मोठ्या प्रमाणात सोने चांदी जो आहे हा अर्पण केलेला आहे. संपूर्ण सांगतोय हा लिलाव साधारणपणे 3 तास चालणार आहे. मोठ्या प्रमाणात मोदक असतील किंवा वस्तू असतील, घड्याळ असतील, अशा प्रकारे पूर्ण जो आहे तो लिलाव करण्यात येत आहे. आपल्यासोबत जे आहेत मंडळाचे कार्यकर्ते सुधीर साळवी सर, आज लिलाव पार पडतोय.
lalbaugcha raja 91 वर्ष आहे आणि यावर्षीचा उत्सव अतिशय जल्लोषात पार पडलेला आहे. समस्त भाविकांचं अतिशय योग्य पद्धतीने दर्शन करण्याकरता जे काही कार्यकर्ते यावर्षी खूप मेहनत घेतलेली आहे. सगळं टीमवर्क लालबागचं राहायचं होतं. त्याच्यामध्ये मुंबई पोलीस प्रशासन असेल, मुंबई महानगरपालिका प्रशासन आणि सर्व माध्यमांची देखील आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मदत
मोठ्या प्रमाणात सोने चांदी भाविकांकडून मोठ्या प्रमाणात आलेले आहे. काय काय आलेलं आहे?
ज्या पद्धतीने भाविकांची गर्दी होती त्याच पद्धतीने दान देखील भरभरून आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये lalbaugcha raja चरणी दान अर्पण झालेलं आहे. ही 1 किलो सोन्याची वीट देखील लालबाग राजाच्या चरणी अर्पण झालेली आहे. हे सगळ्यात मोठं दान असेल आणि भाविकांचं एवढं प्रेम या राजावरती आहे ते कार्यकर्ते म्हणून आम्ही नक्कीच भारावून गेलेलो आहोत.
हे होते सुधीर सर, त्यांनी सुद्धा सांगितलं मोठ्या प्रमाणात भाविकांनी जे आहे लालबागच्या राजाला अर्पण केलेल्या वस्तू आहेत. कॅमेरामॅन निकेश विकास मिरगणे, लोकशाही, मुंबई.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.